नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण हिरव्या मुगाचे खमंग कुसकुशीत पौष्टिक असे रुचकर धपाटे बनवणार आहोत. तुम्ही याला थालीपीठसुद्धा म्हणू शकता, चवीला अप्रतिम लागतात. आणि हा पदार्थ असा आहे ना, तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. खूप छान लागतात हे धपाटे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मूग रात्रभर भिजत ठेवलेले होते. तुम्ही 5 ते 6 तासासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता, फक्त गरम पाण्यात ठेवायचे. मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. मी या वाटीने एक वाटी भिजत ठेवले होते, तर ते 2 वाटी झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे जे भिजवलेले मूग आहेत ना, ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मूग भिजत टाकत असताना स्वच्छ धुवून भिजत टाकायचे. आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्टसुद्धा तयार करायची नाही, थोडंसं जाडसर राहिलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं वाटून घेतलेलं आहे. सगळे मूग एकत्र बसत नव्हते, यासाठी मी थोडेसेच मूग मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आता राहिलेले सुद्धा आपण वाटून घेऊया. तर बघा, इथं मी सर्व भिजवलेले मूग वाटून एका बाउलमध्ये काढलेले आहेत. बघू शकताय अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 8 ते 10 हिरवी मिरची, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्सरमध्ये मिक्सर बंद चालू करत जाडसर वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटायची काहीच गरज नाही, थोडंसं जाडसर वाटायचं. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, एक मोठं ताट घ्यायचं आहे. इथं मी एक मोठी परात घेतली आहे, त्यामध्ये 2 वाटी मी ज्वारीचं पीठ घेते. ज्या वाटीने आपण मूग घेतलेलं होतं ना, त्याच वाटीने मी इथं 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाटी भिजवलेले मूग झाले होते, तर मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी इथं बेसन पीठ घेतलं आहे. तर पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं मी 2 चमचे भाजलेली जिरेची पूड टाकलेली आहे. सोबतच इथे मी 1.5 चमचा धने पावडर टाकली आहे आणि इथे एक मोठा चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे. हाताने अशा पद्धतीने चोळून टाकायचा, म्हणजे चव छान येते. आता ओवा टाकून झाला की यामध्ये टाकायची आपल्याला हळद. तर मी इथं 0.75 चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ना, आलं लसूण हिरवी मिरचीचं, ते वाटण यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. तर मी एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांदा नक्की टाका, कारण कांद्यामुळे खूप छान चव येते. त्यानंतर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता टाकायचं आहे आपल्याला वाटलेलं मूग. तर आता हे जे वाटलेलं मूग आहे ना, हे टाकून व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी चमच्याने मिक्स करून घेणार आहे. चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तेल, म्हणजे थालीपीठ जे आहे, धपाटे जे आहेत ते छान असे कुसकुशीत व्हावे त्यासाठी यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथं हातानेच हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते, कारण हाताने पीठ व्यवस्थित असं मळता येतं. तर अशा पद्धतीने मी हाताने व्यवस्थित असं पीठ मळून घेते. तर यामध्ये सुरुवातीला लगेचच पाणी टाकायचं नाही, गरज वाटली तरच पाणी टाकायचं. तर मी इथं थोडंसं यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, एक 2 ते 3 चमचे होईल इतपत त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पाणी टाकायची गरज पडतच नाही तसं तर. तर इथं बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचं वगैरे पीठ मळतो ना, त्या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथं सर्व पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. बघू शकता, एका ठिकाणी मी गोळा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर यावरती मी अजून थोडंसं तेल लावते, म्हणजे पीठ छान असं एकजीव होईल. तेल लावून थोडंसं परत एकदा हे असं एकजीव करून घेते. आता हा जो पिठाचा गोळा आहे तो आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथं मी पिठाचा गोळा एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आता आपल्याला थालीपीठ बनवायला घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं एक सुती कपडा घेतलेला आहे, ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर हाताने अशा पद्धतीने थोडंसं त्याला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला थालीपीठ व्यवस्थित असं थापता येईल. तर आपण जेवढं भाकरी बनवण्यासाठी पीठ घेतो ना, त्याच पद्धतीने पीठ घ्यायचं, त्याचा गोळा तयार करायचा आणि अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला हाताला पाणी लावून थालीपीठ थापायचं आहे, म्हणजे व्यवस्थित थापता येतं. पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापता येणार नाही. थोडंसं घट्टच ठेवायचं आणि हाताला पाणी लावून असं पातळ जेवढं शक्य होईल तेवढं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं हाताला पाणी लावत गेलं की व्यवस्थित थालीपीठ थापता येतं. तर इथं मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. वरून थोडेसे तीळ टाकते, ऑप्शनल आहे, नाही टाकायचं असेल नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तीळ टाकून थोडेसं हाताने मी वरतून पसरवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याला 5 होल करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. वरून 1 चमचाभर तेल टाकायचं आणि ब्रशने मी थोडंसं पसरवून घेते. आता यावरती आपल्याला अलगद असं थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. बघा, अजिबात कपड्याला वगैरे चिटकत नाही, अगदी सहज अलगद निघतं. थालीपीठ अशा पद्धतीने हळूच टाकून घ्यायचं तव्यावरती आणि वरून थोडंसं तेल सोडायचं आणि वरून थोडंसं हलकंसं तेल लावायचं. वरची बाजू पूर्ण कोरडी झाली की आता आपल्याला हे थालीपीठ जे आहे ते पलटून घ्यायचं आहे.
बघा रंग किती सुंदर आलाय, बघू शकता तुम्ही. मस्त खमंग असा वाससुद्धा येतोय, अख्ख्या घरभर पसरलेला आहे. खूप छान लागतात चवीला, खमंग होतात, चवदार होतात अगदी. तर दोन्ही बाजूनी मिडियम गॅसवरती खमंग खरपूस असे हे थालीपीठ धपाटे भाजून घ्यायचे. दिसायला बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. तर बघा या बाजूने सुद्धा तुम्ही थोडंसं तेल लावून घेऊ शकता. तर मस्त असे खमंग खरपूस धपाटे होतात हे. नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकता, खूप छान लागतात. तर मी इथं दोन्ही बाजूनी खमंग खरपूस थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाचे सुद्धा सर्व धपाटे बनवून घेणार आहोत. तर परत मी इथं पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि दुसरं थालीपीठसुद्धा मी थापून घेतलं आहे. बघा अशा पद्धतीने अलगद काढायचं, थोडंसं कपड्याला चिटकलं तरी लगेच निघतं ते. त्यानंतर परत मी वरून थोडंसं तेल लावलेलं आहे. पहिल्या वेळेस जसं आपण भाजलेलं होतं थालीपीठ त्याच पद्धतीने यावेळेससुद्धा भाजून घ्यायचं आहे. गरमागरम हे थालीपीठ चवीला खूप छान लागतात, एकदा नक्की बनवून बघा, अगदी खमंग तयार होतात. तर दोन्ही साईडनी खमंग खरपूस असा थालीपीठ भाजून घ्यायचं. रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. तर या बाजूने सुद्धा थोडंसं मी तेल लावून घेते. हे जे धपाटे आहेत ना ते चवीला खूप खमंग आणि रुचकर लागतात. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील, एवढे छान हे धपाटे तयार होतात. आणि हे जे धपाटे आहेत ते तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात, किंवा यासोबत फोडणीची डाळ बनवायची त्यासोबतसुद्धा खूप छान लागतं. तर इथं मी सर्व धपाटे बनवून घेतलेले आहेत. तर एकूण इथं 12 धपाटे झालेले आहेत. 2 वाटी भिजवलेल्या मुगाचे एकूण 12 धपाटे झालेले आहेत. बघा मस्त असे खरपूस खमंग भाजून घेतलेले आहेत. आणि मी इथं धपाटे जे आहेत ते दही आणि जे क्रश लोणचं बनवलेलं होतं लिंबाचं त्यासोबत सर्व केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा मुगाचे धपाटे नक्की बनवून बघा, खूप खमंग लागतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.